सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लाखोंच्या इलेक्ट्रिक तारांची चोरी करणारी टोळी जेरबंद, मुद्देमालासह पाच आरोपी अटकेत. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी गोंदिया जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एक मोठी कारवाई करत ॲल्युमिनियम कंडक्टर आणि इलेक्ट्रिक साहित्य चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत तब्बल चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही चोरी एकोणावीस ते वीस एप्रिल दरम्यान रावणवाडी पोलीस ठाणे हद्दीतील गोंडीटोला ते हर्षवर्धन चौक, मुरपार या भागातील सहा इलेक्ट्रॉनिक खांबावरून करण्यात आली होती. याबाबत ठेकेदार सुमित सिंग प्रीतपाल सिंग बग्गा, वय सदोतीस, राहणार गणेश नगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून सव्वीस एप्रिलला रावणवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या गुन्ह्याचा समांतर तपास करताना कालीमाटी येथील कबाडी दुकानदार प्रमोद परसराम मेहेर, वय चौतीस वर्ष, याच्याकडे संशयाची सुई वळवली. त्याच्याकडे केलेल्या तपासणीत चोरीस गेलेले ॲल्युमिनियम कंडक्टरचे बंडल सापडले. चौकशीत प्रमोदने ही तार पंधरा हजार रुपयांना खरेदी केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी चार चोरट्यांना अटक केली. रामा दासराम मेश्राम, वय तेवीस, राजू भागू मेश्राम, वय एकतीस, अंकुश जगू मेश्राम, वय पंचवीस आणि महेंद्र लखन काबळे, वय एकोणावीस, राहणार बोदा, तालुका आमगाव या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून तीन मोठे ॲल्युमिनियम बंडल, अंदाजे किंमत चार लाख पन्नास हजार रुपये, तसेच electric earthing wire, channel extension wire, कब्जे किंमत पंचवीस हजार रुपये असा एकूण चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी सर्व आरोपींना रावणवाडी पोलिसांच्या स्वाधीन केले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांच्या सूचनेनुसार आणि पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज राजूरकर आणि पोलीस अंमलदार विठ्ठल ठाकरे, प्रकाश गायधणे, दुर्गेश तिवारी, इंद्रजित बिसेन यांच्यासह अनेकांचे विशेष योगदान होते. रावणवाडी पोलिसांनी कारवाई दरम्यान विशेष सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी mahadev sende, Goregaon.